राज्यात ना तर आजचा लेटेस्ट कलेक्शन मी घेऊन आले तुमच्यासाठी प्रिंटेड साडीचं सा कलेक्शन तेही स्टार्टिंग प्राइस असणार आहे तर हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा तर पहिली साडीची आपण सुरुवात करणार आहोत फॅन्सी मध्ये येऊन जाणारे बॉर्डर आणि तीनशे वीस या साडीची मात्र रेंज असणार आहे जसं की मी तुम्हाला सांगितलेलं स्टार्टिंग प्राइस मात्र तीनशे वीस पासून स्टार्ट होणार आहे एकदम सुंदर अशी मुलायम मध्ये ही साडी भेटणार आहे तीनशे वीस मध्ये असणारे ह्या साडीची रेट ह्यामध्ये येऊन जाणारे तुम्हाला हा कदर जो बोथ साइडमध्ये तुम्हाला भेट भरलेला आहे सिरोस्की वर्कने आणि डिजिटल प्रिंटमध्ये पूर्ण साडी असणार आहे ह्यामध्ये येऊन जाणार आहे तुम्हाला कॉन्ट्रास्टमध्ये हा ब्लाउज ह्या प्रकारे मात्र तीनशे वीस या साडीची रेट असणार आहे आणि याच्यामध्ये आपण कलर्स बघितले तर हा येऊन जाणार आहे आपला एक पहिला कलर त्याच्यामध्ये येऊन जाणार आहे हा दुसरा कलर हा तिसरा कलर हा चौथा आणि हा एक पाचवा असे टोटल तुम्हाला भेटणार आहे पाच ते सहा कलर ह्यामध्ये याच्या व्यतिरिक्त आपल्याकडे नवीन अजून नवीन कलेक्शन आलेले आहे तीनशे तीसमध्ये सुद्धा सॉफ्ट सिल्कमध्ये तुम्हाला भेटणार आहे याच्यामध्ये बोथ साइड बॉर्डर येऊन जाणार आहे विथ ब्लाऊज येऊन जाणार आहे मात्र तीनशे वीस हीच साडी जर तुम्ही मार्केटमध्ये गेलात तर पाचशे ते साडेपाचशे पर्यंत येतील मात्र शगुन टेक्स्टाल मार्केटमध्ये मिल रेटमध्ये म्हणजे तीनशे तीसमध्ये फुलेस बॉर्डरमध्ये ही साडी बघायला भेटणार आहे सॉफ्ट सिल्कमध्ये असणारी ही साडी डिजिटल प्रिंट असणार आहे यामध्ये जर तुम्हाला वेगळे डिझाईन्स पाहिजे आहे कलर पाहिजेल आहे तर त्यासाठी तुम्हाला व्हिजिट करायला लागणार आहे शगुन टेक्स्टल मार्केट जे गोवेनाका इथे आहे यामध्ये येऊन जाणार आहे हा ब्लाऊज याच्यामध्ये आपण कलर बघितले तर लाईट शेडमध्ये तुम्हाला बघायला भेटणार आहे हा येऊन जाणार आहे पिंक लाईट शेडमध्ये हा येऊन जाणार आहे येलो येलो मध्ये हा एकदम लाइट शेड मध्ये हा येऊन जाणार ग्रे याच्यामध्ये फक्त बॉर्डर डिझाईन तुम्हाला वेगळी दिलेली आहे आणि येऊन जाणार पाच ते सहा कलर ह्या साड्यांमध्ये तर आपली ने नेक ने। ने। ने साडी असणार आहे मात्र दोनशे ऐंशी मध्ये तुम्हाला एकदम सॉफ्ट सिल्क मध्ये भेटले साडी बघायला भेटणार आहे ह्यामध्ये तुम्हाला बॉर्डरला येऊन जाणार आहे सिरोज किव्ह प्लस फुललेस वर्क मध्ये ही साडी भेटणार आहे अगदी काही वेट नसणार आहे रोजच्या वापरासाठी ती ही साडी एकदम अतिउत्तम असणार आहे डिजिटल प्रिंटमध्ये सर्व कलेक्शन असणार आहे बघा एकदम सॉफ्ट सिल्कमध्ये आहे क्वालिटीसुद्धा एवन आहे रिजनेबल रेट म्हणजे दोनशे ऐंशीमध्ये आहे मार्केटमध्ये जी साडी तुम्हाला भेटणार आहे चारशे ते पाचशेपर्यंत आपल्याकडे मिल रेटमध्ये दोनशे ऐंशीच्या रेटमध्ये भेटणार आहे आणि ह्यामध्ये कलरचं तुम्हाला ऑप्शन भरपूर असणार आहे यामध्ये होऊन जाणार हा एक पहिला कलर दुसरा कलर तिसरा कलर चौथा कलर आणि हा एक पाचवा कलर असे टोटल तुम्हाला पाच ते सहा कलर बघायला भेटणार आहे दोनशे ऐंशीच्या रेटमध्ये नेक्स्ट तुम्हाला भेटणार आहे तीनशे चाळीसच्या रेटमध्ये सुंदर अशी त्याच्यावर वर्क केलेलं आहे तीनशे चाळीस मात्र ही साडीची रेट असणार आहे हीसुद्धा वेटलेस साडी असणार आहे रोजच्या वापरासाठी तर अतिउत्तम साडी असणार आहे आणि रिजनेबल रेटमध्ये तुम्हाला ही भेटणार आहे ह्यामध्ये येऊन जाणार आहे हा पदर जो पूर्ण आपल्याला सरुस्के वर्कने भरलेला आहे तीनशे चाळीसच्या रेटमध्ये असणार आहे आणि त्याच्यानंतर येऊन जाणार आहे डिजिटल प्रिंटेड पूर्ण साडीमध्ये आणि येऊन जाणार आहे हा ब्लाउज सो सेल्फमध्ये भेटणार आहे तुम्हाला याच्यामध्ये कलर बघितले तर आपल्याला टोटल सात ते सहा ते सात साथ कलर बघायला भेटतात हा पहिला कलर आहे दुसरा कलर हा तिसरा कलर हा चौथा कलर हा पाचवा कलर भेटणार आहे हा सहावा कलर आणि हा एक सातवा कलर असे टोटल तुम्हाला सात ते आठ कलर ह्यामध्ये बघायला भेटणार आहे तीनशे चाळीसच्या रेटमध्ये आणि अजून एक जर तुम्ही ऑनलाईन ऑर्डर द्यायची असेल तर स्क्रीनवर नंबर दिलेलाच आहे तुम्हाला कोणतीही साडी आवडली असेल तर तुम्ही ऑनलाईन ऑर्डर देऊ शकता व्हॉट्सअपला तीच साडी म्हणजे मी तुम्हाला ह्या साडीचा रेट सांगितला तर ही साडी सेम टू सेम त्याचं स्क्रीनशॉट काढून आम्हाला व्हॉट्सअपला पाठवू शकता तीच साडी तुम्ही घरी बसल्या बसल्या त्याच किमतीमध्ये मागू शकता आता नेक्स्ट साडी आपण बघायला घेणार आहोत तीनशे पन्नासच्या रेटमध्ये ही सुद्धा याच्यावर डिजिटल प्रिंट केलेली आहे याच्यामध्ये पाना फुलांची डिझाईन आहे याच्या व्यतिरिक्त जर तुम्हाला दुसरी डिझाईन पाहिजे तर ती सुद्धा आपल्याकडे भेटून जाणार आहे यामध्ये तुम्हाला दिलेले आहे बॉर्डरमध्ये सिरोज किंवा प्लस तुम्हाला रेड कलरची बॉर्डर दिलेली आहे जी प्रत्येक साडीची जी कॉन्ट्रास्ट आहे ती तुम्हाला भेटणार आहे हे बघा याच्यामध्ये लेटेस्ट कलेक्शन आलेलं आहे मात्र साडेतीनशेच्या रेटमध्ये आणि ब्लाऊज सुद्धा तुम्हाला पूर्ण भरलेला दिलेला आहे ह्या प्रकारे आणि याच्यामध्ये आपण कलर बघितलं तर हाय होऊन आहे पहिला कलर हाय होऊन आहे दुसरा कलर हाय होऊन आहे तिसरा कलर आणि याच्यामध्ये हा चौथा कलर असे टोटल सुंदर असे चार ते पाच कलर ह्यामध्ये तुम्हाला बघायला भेटणार आहे मात्र साडे तीनशेच्या रेटमध्ये तर नेक्स्ट कलेक्शन असणार आहे आपला सिल्कमध्ये तेही डिजिटल प्रिंटमध्ये ही साडी मात्र भेटणार आहे तुम्हाला तीनशे चाळीसच्या रेटमध्ये मार्केटमध्ये गेलात तर ही साडी तुम्हाला मात्र भेटणार आहे साडेपाचशे ते सहाशे पर्यंत आपल्याकडे भेटणार आहे तीनशे चाळीसमध्ये ही पूर्ण डिजिटल प्रिंट साडी असणार आहे यामध्ये येऊन जाणार आहे हा पदार्थ त्याच्यानंतर हा येऊन जाणार आहे ब्लाऊज त्याच्यामध्ये आपण कलर बघितलं तर याच्यामध्ये लाईट शेडमध्ये तुम्हाला भेटणार आहे पहिला कलर भेटणार आहे दुसरा कलर भेटणार आहे आणि हा एक तिसरा कलर अशी टोटल तुम्हाला चार कलर बघायला भेटणार आहे नेक्स्ट आपण कलेक्शन बघितलं तर तीनशे ऐंशी मध्ये जर तुम्हाला फॅन्सी मध्ये थोडा फॅन्सी लुक मध्ये पाहिजे पण पेटलेस मध्ये पाहिजे ती सुद्धा आपल्याकडे भेटणार आहे मात्र तीनशे ऐंशीच्या रेट मध्ये ही साडी भेटणार आहे याच्यामध्ये तुम्हाला बॉर्डर येऊन जाणार आहे फुल सिरोस्की वर्क केलेली तीनशे ऐंशीच्या मध्ये मार्केटमध्ये ही साडी तुम्हाला सहाशे पर्यंत भेटणार आहे आपल्याकडे मात्र तीनशे ऐंशी मध्ये भेटणार आहे पूर्ण साडी भरलेली आहे पूर्ण आपल्याला पदर भरलेला आहे आणि डिजिटल प्रिंट आहे पूर्ण साडीमध्ये तुम्ही बघून घ्या आणि पूर्ण खालच्या साईडला तुम्हाला बॉर्डर दिलेली आहे भरलेली आहे याच्यामध्ये तुम्हाला ब्लाऊज सुद्धा दिलेला आहे मध्ये दिलेला आहे आणि याच्यामध्ये तुम्हाला बॉर्डरवर सुद्धा सिरुस्की दिलेला आहे याच्यामध्ये आपण कलर बघितले तर येऊन जाणार आहे सुंदर असे पाच ते सहा कलर हा येऊन जाणार आहे आपला एक पहिला कलर जांभळ्या कलरमध्ये येऊन जाणार आहे ब्लू कलर येऊन जाणार आहे त्याच्यानंतर ग्रीन कलर येऊन जाणार आहे आणि जर ह्या साडीमध्ये तुम्हाला डिझाईन वेगळी पाहिजे तर ती सुद्धा आपल्याकडे ही दुसरी डिझाईनमध्ये दुसऱ्या कलर आहे याच्यामध्ये तिसरा कलर हाय होऊन जाणार आहे चौथा त्याच्यानंतर हाय होऊन जाणार आहे पाचवा हाय होऊन जाणार आहे सहावा सातवा आणि एक आठवा असे टोटल तुम्हाला सात ते आठ कलर ह्यामध्ये भेटायला भेटणार आहे मात्र तीनशे ऐंशीच्या रेटमध्ये ही साडी होणार आहे तुमची फक्त तुम्हाला कुठे यायचं आहे शगुन टेक्स्टाय मार्केट नाका इथे ऑनलाईन ऑर्डरसाठी तर मी स्क्रीनवर नंबर दिलेलाच आहे नेक्स्ट कलेक्शन आपण बघणार आहोत चारशेच्या रेटमध्ये मात्र चारशेची साडी जी मी स्वतः विअर केलेली आहे एकदम सुंदर अशी आपल्या अंगाला बसणारी आहे आणि वेटलेस साडी आहे अगदी हलकी असणार आहे या साडी ही येऊन जाणार आहे तुम्हाला चारशेमध्ये आणि त्याच्यानंतर हा येऊन जाणार आहे तुम्हाला पदर पदर नंतर येऊन जाणार आहे हा तुमचा ब्लाउज मात्र चारशेच्या रेटमध्ये ही साडी होणार आहे तुमच्या याच्यामध्ये फ्लावर डिझाईन वर्क भेटणार आहे त्यामध्ये येऊन जाणार आपला एक हा पहिला कलर पहिला कलर येऊन नंतर तुम्हाला डार्क शेडमध्ये आणि दुसऱ्या डिझाईनमध्ये पाहिजे आहे तर ते सुद्धा आपल्याकडे भेटून जाणार आहे आणि असं आता मी वेअर केलेला हा कलर असणार आहे यल्लो कलर असणार आहे प्रत्येक साडीवरची डिझाईन तुम्ही बघून घ्या वेगवेगळी असणार वेग वेग आहे मात्र चारशे रुपये ह्या साडीची रेट असणार आहे आणि अगदी सुंदरची साडी अंगाला शोभून दिसणार आहे तुम्ही बघून घ्या मात्र चारशे रुपये जर हीच मार्केटमध्ये तुम्ही गेलात तर सहाशे पर्यंत तुम्हाला भेटणारच आहे तर नेक्स्ट कलेक्शन असणार आहे मात्र तीनशे चाळीस मध्ये तुम्हाला येऊन जाणार आहे ब्लॅक शेडमध्ये अगदी सुंदरची अप्रतिम साडी तीनशे चाळीस ची रेटमध्ये असणार आहे याच्यामध्ये तुम्हाला सिरोस्की वर्क दिलेला आहे पूर्ण बॉर्डरवर आणि पूर्ण डिजिटल प्रिंटमध्ये कलेक्शन बघायला भेटणार आहे याच्यामध्ये येऊन जाणार आहे हा तुम्हाला पदार्थ जो फुललेस बॉटरमध्ये तुम्हाला बघायला भेटणार आहे अगदी सुंदर अशी कलेक्शनमध्ये साडी असणार आहे हाय येऊन जाणार तुम्हाला ब्लाऊज याच्यामध्ये तुम्हाला बघितले तर डार्क शेडमध्ये तुम्हाला कलेक्शन बघायला भेटणार आहे हाय येऊन जाणार आहे पहिला कलर हा दुसरा कलर रेड शेडमध्ये सुद्धा आहे याच्यामध्ये तिसरा कलर याच्यामध्ये यल्लो आणि ग्रीनचं कॉम्बिनेशन अतिसुंदर दिसतं आहे आणि सहावा कलर आणि हा एक येऊन जाणार आहे सातवा कलर असे टोटल येऊन तुम्हाला जाणार आहे सात कलर अगदी सुंदर अशा एकदम सुंदर ट्रेंडिंग कलेक्शनमध्ये असणार आहे नेक्स्ट आपण बघणार आहोत तीनशे सत्तरमध्ये सिरोस्की वक ही लेटेस्ट कलेक्शन साडी असणार आहे याच्यामध्ये तुम्हाला येऊन जाणार आहे फुल सिरोस्की वक बघा पूर्ण जी आपली पदर आहे पदर पूर्ण भरलेला आहे सिरोस्की वक आणि बॉर्डर बॉर्डरमध्ये असणार आहे आणि ब्लाऊज बघायला गेलं तर ब्लाऊज तुम्हाला येऊन जाणार आहे मध्ये ह्या प्रकारे याच्यामध्ये आपण कलर बघितले तर हाय येऊन जाणार आहे पहिला कलर याच्यामध्ये हाय येऊन जाणार आहे दुसरा कलर तिसरा कलर आणि एक चौथा कलर बघून घ्या पूर्ण कलर कॉम्बिनेशन सुंदर दिलेले आहे कारण की आम्ही स्वतः मॅन्युफॅक्चर करतो आणि ट्रेंडिंग आणि रिच कलर वाटणारेच आम्ही साडी आणत असतो माझं तीनशे सत्तरच्या रेटमध्ये तुम्हाला साडी बघायला भेटणार आहे नेक्स्ट आपण बघितली तर ती येऊन जाणारे चारशे पन्नासमध्ये ही सुद्धा नवीन कलेक्शन साडी असणार आहे त्याच्यामध्ये तुम्हाला जी बॉर्डर दिलेली आहे ती ब्रॉड बॉर्डर दिलेली आहे चारशे पन्नासमध्ये आणि मार्केटमध्ये ही साडी तुम्ही विकत घ्यायला गेला गेलात तर सातशे ते साडेसातशेपर्यंत भेटणार आहे पूर्ण साडी बघून घ्या डिजिटल प्रिंट वर्क केलेली पूर्ण साडी आहे पूर्ण जी फुललेस बॉर्डर दिलेली आहे पूर्ण साडीमध्ये आणि पाण्या फुलांची डिझाईन तर अगदी अशी दिसते आहे ट्रेंडिंग लेटेस्ट कलेक्शन असणार ही साडी आणि ब्लाऊज येऊन जाणार आहे तुम्हाला प्रकारे डार्क शेडमध्ये कॉन्ट्रास्टमध्ये त्यामध्ये आपण कलर बघितले तर हा येऊन जाणार पहिला कलर हा येऊन जाणार आहे पोपटीमध्ये दुसरा कलर हा तिसरा कलर हा चौथा कलर आणि कलर कॉम्बिनेशन सुद्धा तुम्हाला पाण्या फुलांचे डिझाईनचे अप्रतिमाशी वाटणारच दिले आहे आणि हा ऑरेंज कलरमध्ये असे टोटल येऊन येऊन जाणार आहे तुम्हाला सहा कलर नेक्स्ट आपण चारशे वीसची ची नवीन ट्रेंडिंग अशी लाईट शेडमध्ये कलर आलेला आहे साडी आलेली आहे यामध्ये येऊन जाणार आहे फुललेस बॉर्डरमध्ये ही सुंदर अशी साडी याच्यामध्ये येऊन जाणार आहे हा पदर जो पूर्ण डायमंड वर्कनी भरलेला आहे याच्यामध्ये आपण कलर बघितले तर लाईट शेडमध्ये कलर बघायला भेटणार आहे हाय होऊन जाणार आहे तुम्हाला पहिला कलर हाय होऊन जाणार आहे दुसरा हाय होऊन जाणार आहे तिसरा आणि हाय होऊन जाणार आहे चौथा असे टोटल तुम्हाला पाच कलर बघायला भेटणार आहे चारशे वीसच्या रेटमध्ये त्याच्यानंतर सुद्धा नवीन आलेली साडी असणार आहे या साडीची रेट असणार आहे मात्र चारशे नव्वद रुपये जर मार्केटमध्ये ही साडी घ्यायला गेला तर सातशे ते साडेसातशेपर्यंत तुम्हाला भेटेल आपण मिल रेटमध्ये मी खास तुमच्यासाठी व्हिडिओ आणलेला आहे तर तुम्हाला येऊन जाणार आहे ही मात्र चारशे नव्वदच्या कलेक्शनमध्ये ही सुद्धा नवीन साडी असणार आहे पूर्ण सिरुसकी वर्क असणार आहे पदर पूर्ण भरलेला असणार आहे याच्यामध्ये गोंडा वर्क दिलेला आहे आणि ब्रॉड बॉर्डर तर दोन्हीही साईडला दिलेली आहे या प्रकारे याच्यामध्ये तुम्ही बघून घ्या एकदम सुंदर असं गोल्डन झरीचं वर्क केलेला आहे आणि त्याच्यावरचा जो कलर कॉम्बिनेशन आहे अगदी सुंदर अशी साडी उठून दिसते आहे आणि याच्यामध्ये होऊन जाणार आहे हा ब्लाऊज जो अगदी सुंदर अशा साडीला शोभून दिसणार आहे याच्यामध्ये आपण कलर बघितले तर हा येऊन जाणार पहिला कलर हा येऊन जाणार ग्रीन शेडमध्ये दुसरा कलर याच्यामध्ये रेडमध्ये भेटून जाणार आहे तुम्हाला त्याच्यानंतर हा एक अजून सुंदर जांभळा कलर येऊन जाणार आहे याच्यामध्ये डार्क डार्क रेड आणि हा एक डार्क ग्रीन असे टोटल तुम्हाला पाच ते सहा कलर बघायला भेटणार आहे मात्र चारशे नव्वदच्या रेटमध्ये त्याच्यानंतर जर तुम्ही ब्लॅक शेडमध्ये साडी शोधत असाल तर ती सुद्धा आपल्याकडे भेटणार आहे मात्र चारशे पन्नासच्या रेटमध्ये ह्यामध्ये येऊन जाणार तुम्हाला सिरोज किवॉक जो फुललेस बॉर्डर मध्ये असणार आहे पदर सुद्धा सिरोज किवाकनी भरलेली असणार आहे लाईट वेट मध्ये तुम्हाला ही साडी बघायला भेटणार आहे आणि याच्यामध्ये याच्यामध्ये तुम्ही बघितलं तर हाय येऊन जाणारे तुम्हाला ब्लाऊज जो सेम कलर डिझाईनमध्ये मध्ये असणार आहे आणि हाय येऊन जाणारे तुम्हाला पदर जो पूर्ण फुल लेस वकनी भरलेला आहे मात्र चारशे पन्नासच्या रेटमध्ये साडी बघायला भेटणार आहे याच्यामध्ये येऊन जाणारा हा एक पहिला कलर पहिल्या कलरनंतर येऊन जाणार आहे हा एक दुसरा कलर अगदी सुंदर असे कलर ठेवलेले आहेत आम्ही याच्यामध्ये येऊन जाणार हा तिसरा कलर आणि हा येऊन जाणार आहे पाचवा कलर असे टोटल येऊन जाणार तुम्हाला पाच ते सहा कलर मात्र चारशेच्या रेटमध्ये तुम्हाला फक्त कुठे यायचं आहे शबुल टेक्स्टाईल मार्केट पूर्ण ॲड्रेस डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेलाच आहे आणि ऑनलाईन ऑर्डरसाठी तर स्क्रीनवर नंबर दिलेलाच आहे तर फटाफट ऑर्डर करा कारण की स्टॉक सगळे लिमिटेड आहेत तर मंडळी आपला नेक्स्ट कलेक्शन असणार आहे मात्र चारशे सत्तरचं ज्यामध्ये सुद्धा तुम्हाला येऊन जाणार आहे सिरस किंवा पूर्ण लेस वर्क मध्ये आणि चारशे सत्तरमध्ये मध्ये तुम्हाला येऊन जाणार आहे डिजिटल प्रिंट जी पूर्ण शेड शेडमध्ये तुम्हाला या साडीमध्ये वर्क डिझाईन केलेली भेट बघ बघायला भेटणार आहे ह्यामध्ये येऊन जाणार आहे हा ब्लाऊज त्याच्यानंतर हा येऊन जाणार आहे पदर याच्यामध्ये आपण कलर बघितले तर लाईट शेडमध्ये तुम्हाला पिंक लाईट पिंकमध्ये पहिला कलर बघायला भेटणार आहे हा दुसरा कलर बघायला भेटणार आहे आणि हा तिसरा कलर अशी टोटल तुम्हाला चार कलर बघायला भेटणार आहे मात्र चारशे सत्तरच्या रेटमध्ये नेक्स्ट आपण बघायला घेणार आहोत ही सुद्धा तुम्हाला भेटणार आहे चारशे सत्तर मध्ये याच्यामध्ये ब्रॉड बॉर्डर दिलेली आहे सिरोस्की वर्क मध्ये प्लेन वर्क असणार आहे ज्या महिलांना किंवा ज्या ज्यांना प्लेन मध्ये साडी पाहिजे फक्त बॉर्डर भरलेली असली पाहिजे तर ती सुद्धा आपल्याकडे बघायला भेटणार आहे ही येऊन जाणार आहे चारशे सत्तर मध्ये तुम्हाला सेम ही येऊन आहे तुम्हाला चारशे सत्तर मध्ये सॉरी ही येऊन जाणार आहे तुम्हाला चारशे सत्तरमध्ये फुललेस वर्कमध्ये डायमंड वर्क साडी मात्र चारशे सत्तरमध्ये याच्यामध्ये आपण कलर बघितले तर हा येऊन जाणार आहे आपला पहिला कलर रेड कलरमध्ये हा येऊन जाणार आहे आपला जांभळा कलर, कलर त्याच्यानंतर डार्क ब्लू कलर मोतीसी हा येऊन जाणार आहे मेहंदी कलर हा एक अजून एक कलर हाय एक कलर आणि हाय एक कलर अशी टोटल तुम्हाला आठ कलर बघायला भेटणार आहे मात्र चारशे सत्तरच्या रेटमध्ये पूर्ण साडी असणार आहे प्लेन त्याचा फक्त तुम्हाला बॉर्डर भरलेला दिलेला आहे त्याच्यानंतर नेक्स्ट आपण साडी बघायला घेणार आहोत ती सुद्धा तुम्हाला अगदी कमी रेट म्हणजे पाचशे दहाच्या रेटमध्ये बघायला भेटणार आहे ही थोडी डिजिटल प्रिंटमध्ये फॅन्सी लुक वाटणारी साडी आहे त्याच्यामध्ये पूर्ण गोल्डन झरीचा वक गोल्डन डिझाईनचा म्हणजे गोल्डन डायमंड वर्क केलेला आहे पाचशे दहाच्या रेटमध्ये असणार आहे डिजिटल प्रिंट पूर्ण साडीमध्ये असणार आहे आणि सुंदर अशी पाना फुलांची डिझाईन वर्क असणार आहे आणि खालची जी बॉर्डर दिलेली आहे ती पूर्ण स्टार्ट एंड तुम्हाला भरलेली दिसलेली आहे याच्यानंतर येऊन जाणार आहे तुम्हाला हा ब्लाउज जो सेम शेडमध्ये तुम्हाला बघायला भेटणार आहे याच्यामध्ये हा येऊन जाणार आपला एक पहिला कलर त्याच्यानंतर हा येऊन जाणार आहे दुसरा कलर हा तिसरा कलर हा चौथा कलर आणि हा एक पाचवा कलर असे टोटल येऊन जाणार आहे तुम्हाला ते सहा कलर मात्र पाचशे दहाच्या रेटमध्ये जर तुम्ही मार्केटमध्ये गेलात तर हीच साडी तुम्हाला सातशे ते पर्यंत भेटणार आहे आम्ही मिल रेटमध्ये तुमच्यासाठी खास नवीन कलेक्शन घेऊन आलेलो आहे तर मैत्रिणीनो अजून दोन कलेक्शन बाकी आहे ते अगदी कमी रेटमध्ये ही भेटणार आहे तुम्हाला पाचशे दहामध्ये मात्र याच्यामध्ये येऊन जाणारे तुम्हाला डायमंड वर्क पूर्ण बदल भरलेला आहे आणि याच्यामध्ये बॉर्डर डिझाईन तुम्हाला थोडी वेगळी दिलेली आहे याच्यामध्ये येऊन जाणार पूर्ण जो पदर भरलेला आहे त्याच्यानंतर स्टार्ट टू एंड तुम्हाला खालच्या पूर्ण बाजूला भेटणार आहे डिझाईन वर्क केलेली त्याच्यानंतर येऊन जाणार आहे तुम्हाला कॉन्ट्रास्टमध्ये ब्लाऊज जो ह्या साडीमध्ये मॅचिंग असणार आहे याच्यामध्ये पहिला कलर येऊन जाणार आहे हा एक पहिला कलर त्याच्यानंतर हा येऊन जाणार आहे दुसरा कलर हा येऊन जाणार आहे तिसरा कलर त्याच्यानंतर हा चौथा कलर आणि हा एक पाचवा कलर असे टोटल भेटून जाणार आहे ते सहा कलर याच्यामध्ये पाचशे दहाच्या रेटमध्ये नेक्स्ट आपण बघणार आहोत याच्यामध्ये भेटणार आहे तुम्हाला मात्र पाचशे चाळीसच्या रेटमध्ये मार्केटमध्ये ही साडी तुम्हाला भेटणार आहे आठशे वीसच्या रेटमध्ये आपण देतो तुम्हाला पाचशे चाळीसमध्ये मध्ये यामध्ये होऊन जाणारे तुम्हाला डायमंड वर्क पूर्ण साडीमध्ये जे बॉर्डर व वर्क दिलेलं आहे त्याच्यामध्ये प्लेन वर्क असणाऱ्या पूर्ण साडीमध्ये ज्या महिलांना पूर्ण डिझाईन वगैरे नाही आवडत त्यांच्यासाठी बेस्ट कलेक्शन साडी असणार आहे पाचशे चाळीसच्या रेटमध्ये यामध्ये ब्लाउज सुद्धा तुम्हाला सेम म्हणजे सेल्फमध्ये बघायला भेटणार आहे या प्रकारे याच्यामध्ये आपण कलर बघितले तर हाय होऊन जाणार पहिला कलर हाय होऊन जाणारे दुसरा कलर हा तिसरा कलर हा चौथा हा पाचवा आणि हा एक सहावा असे टोटल तुम्हाला सहा कलर याच्यामध्ये बघायला भेटणार आहे पाचशे चाळीसच्या रेटमध्ये तर आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला स्टार्टिंग प्राईस दोनशे ऐंशीपासून तुम्हाला या साडीची रेट सांगितलेली आहे दोनशे ऐंशी ते पाचशे साडेपाचशेपर्यंत सर्व ट्रेंडिंग नवीन कलेक्शन साड्या बघितलेल्या आहेत तुम्ही तुम्ही मार्केटमध्ये ह्या साड्या शं दोनशे ते तीनशेपर्यंत तीनशेच्या जास्तच तुम्हाला बघायला भेटणार आहे बट मी तुमच्यासाठी मिल रेटमध्ये खास हा व्हिडिओ बनवलेला आहे तर ह्या साड्या घेण्यासाठी नक्की तुम्हाला शगुन टेक्स्टा मार्केटला व्हिजिट करायला लागणार आहे आणि ऑनलाईन ऑर्डरसाठी और तर स्क्रीनवर नंबर दिलेलाच आहे आणि त्या अगोदर तुम्हाला आमची व्हिडिओ आवडत असेल तर नक्की लाईक करा शेअर करा सबस्क्राईब करा आणि भरभरून प्रेम द्या आणि नेक्स्ट व्हिडिओ कोणत्या साडीवर बनवू तेही मला नक्की कमेंट सेक्शनमध्ये कळवा थँक्यू